तुम्हाला खरं सांगू का, सर्वांचं नाव मला माहीत नाही. तुम्ही दरवर्षी या कीर्तनाला असता, मग आपल्या भेट होते, परंतु नाव नंबर माहीत नाही. आणि वारीमध्ये मला असं वाटतं की नावाचं काही नाही, कारण की वारकरीमध्ये आपल्या आधार कार्डावर कोणाचं काही नाव असू द्या, नाही का? आधार कार्डावर ज्याचं त्याचं नाव बरोबर आहे ना, बरं का? थोडं महाराज, आधार कार्डावर काही नाव असू द्या वारीमध्ये, पण आधार कार्डाच्या नावाने तुम्हाला वारीत कोणीही ओळखत नाही. वारीत एकाच शब्दाने ओळखलं जातं, ते म्हणजे माऊली. बस, हे सगळे माऊलीच आहेत आणि माऊलीचेच रूप आहेत. म्हणून वैयक्तिक कुणाचं नाव घेण्यापेक्षा हे सगळे माऊलीच आहेत. तुमचं आधार कार्ड बँकेत चालेल, पण वारीच्या पर्व काळामध्ये वारीमध्ये मार्गक्रमण करताना तुमचं आधार कार्डावरलं नाव काही कामाचं नाही. हा ड्रायव्हर असला तरी माऊली, चोपदार असला तरी माऊली, महाराज असला तरी माऊली, स्वयंपाक करणारा मा असला तरी माऊली, अजून खाली येतो माळकरी असला तरी माऊली आणि तरी माऊली. ऐका, कोणीही असला तरी सर्वांचं महाराज या वारीमध्ये एकच नाव आहे, ते म्हणजे माऊली. विठाला. आजच्या या पवित्र भूमीमध्ये, या पवित्र पर्वतामध्ये माझे गुरुबंधू आदरणीय या परिसरामध्ये वास्तव्याला असणारे, कुलधरण भागामध्ये राक्षसवाडी परिक्षेत्रामध्ये वास्तव्याला असणारे हरिभक्ती परायण आदरणीय हनुमंतजी महाराज पाहुणे त्यांची उपस्थिती आहे. सर्वांना वंदन करतो. एक पंधरा वीस मिनिटं चिंतन करूया आणि पुन्हा आपल्याला भोजन करायचं आहे. विठाला विठाला.